Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
कल्याण डोंबिवलीतील राजकारण पुन्हा एकदा तापलं आहे. शिवसेनेतील पदाधिकारी अभिजीत थरवळ यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर दोन मित्र पक्षांतील संघर्ष उघडपणे चिघळला आहे. सकाळपासूनच दोन्ही पक्षांच्या पत्रकार परिषदांचा सिलसिला सुरू राहिला असून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. शिवसेनेचा भाजपवरती आरोप आहे की युती धर्म तुम्ही पाळत नाहीत. शिवसेनेचे आमदार राजेश मोरे आणि उपजिल्हा प्रमुख राजेश कदम यांनी पत्रकार परिषद घेऊन भारतीय जनता पक्षावरती हल्लाबोल केला आहे. त्यांनी आरोप केला आहे की भाजप घराघरात जाऊन शिवसैनिकांना आमिष दाखवत आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे शिवसेनेचे पदाधिकारी फोडण्याचं काम करत आहेत. सत्तेचा दुरुपयोग करून पक्ष फोडण्याचा प्रयत्न करत आहेत. यावरती भारतीय जनता पक्षानं देखील प्रत्युत्तर दिलं आहे. युतीचा धर्म आधी कोणी तोडला? शिवसेनेच्या आरोपांवरती भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी देखील प्रत्युत्तर दिलं आहे. त्यांनी म्हटले की राजकीय जादूटोणा आम्ही सुरू केला नाही, त्यांनीच सुरुवात केली आहे. उल्हासनगर अंबरनाथमध्ये तुम्ही आमच्याच कार्यकर्त्यांना घेऊन युतीधर्म मोडला आहे. पहिली दुसरी चूक आम्ही माफ केली, पण तिसरी चूक आम्ही माफ कशी करणार? जर तुम्ही वीट फेकली तर आम्ही दगड फेकू, असं प्रत्युत्तर भाजपनं दिलं आहे. अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला महेश पाटील, सुनीता पाटील आणि सायली विचारे यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानं शिंदेच्या शिवसेनेनं नाराजी व्यक्त केली. यानंतर शिंदे गटानं मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला. स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्लीला जाऊन अमित शहा यांची भेट देखील घेतली. दोन्ही पक्षांनी एकमेकांचे लोक न घेण्याचं ठरलं, पण काही दिवसातच तो नियम पुन्हा मोडला. आता शिवसेनेचे उपतालुका प्रमुख विकास देसले, पदाधिकारी अभिजीत थरवळ आणि शेकडो शिवसैनिकांनी अचानक भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यामुळे संतप्त शिवसेना नेत्यांनी थेट भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावरच निशाणा साधला. यावरती रवींद्र चव्हाण यांची प्रतिक्रिया आता समोर आली आहे. तणाव वाढत असतानाच भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सोशल मीडियावरून महत्त्वाची घोषणा केली आहे. अभिजीत थरवळ यांचा भाजप प्रवेश तुर्तास स्थगित केला जात आहे. या निर्णयानंतर दोन्ही पक्षात सुरू असलेल्या संघर्षात नवा ट्विस्ट आला आहे.